सरकार मुंबईकरांच्या स्थितीविषयी अत्यंत असंवेदनशील असल्याचा आरोप अजित पवार यांनी केला आहे. तर पावसाच्या स्थितीवर पूर्ण लक्ष असून मुंबईच्या शाळांना मात्र आज सुट्टी देण्यात आलेली नाही असं शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सांगितलंय.
विरोधकांनी सामान्य माणसाची काळजी करण्याचा सल्ला आम्हाला द्यायची गरज नाही. निसर्गाची जी घटना घडते त्याच्यावर पूर्ण ताकदीने उपाय शोधण्याचा सरकार नेहमीच प्रयत्न करतं. त्यामुळे शासन या विषयात बारीक लक्ष ठेवून आहे आणि गरज पडेल तशी त्या त्या विषयाची पावलं नक्की उचलली जातील. त्यामुळे मुसळधार पाऊस आहे, अतिवृष्टीचा इशारा नाही. हायटाईड भरती सकाळी साडेआठला होऊन गेली आहे आणि आता रात्री आहे, मधल्या वेळामध्ये पाण्याचा निचरा होईल असं डिझास्टर मॅनेजमेंट सांगतंय. त्यामुळे उगाचच तिथे जाऊन सुट्टी द्या, हे द्या असं पॅनिक निर्माण करण्याची गरज नाही.
मुंबईमध्ये पाऊस जास्त पडतोय, रविवारी सुट्टीचा दिवस होता, त्यावेळेस नोकरदारांनी ते सहन केलं, परंतु काल सोमवारचा दिवस, आज मंगळवारचा दिवस, आज अनेक ठिकाणी उपनगरातनं मुंबईमध्ये येणारे जे काही प्रवासी आहेत तिथल्या ब-, लोकल बंद पडल्यामुळे त्यांचं पण येणं जाणं संपूर्ण ठप्प झालेलं आहे. मगाशी मी बोलत असताना सांगितलं, रेल्वेचे पण ब्रिज त्या ठिकाणी तुटतायत, त्याच्यामध्ये मुंबईकरांचा जीव जातोय. हे सगळंच मुंबईकरांच्यावर का येतं आणि सरकार का गप्प बसून पाहतं? सरकार त्याच्यामध्ये लक्ष का देत नाही? मुख्यमंत्री ही बाब गांभीर्याने का घेत नाही?